वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
जबाबदारी सरकारची पण आहे आणि आम्हीही सगळी ती घेतलेली आहे, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या हितासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून आदरणीय पवारसाहेब हे पहिले नेते होते तिथे जाणारे. त्यानंतर बरीच वेग आला या सगळ्या इन्क्वायरीला आणि आज मला काही शरण वगैरे हा शब्द योग्य वाटत नाही. मला असं वाटतं की जर त्यांना अरेस्ट झाली असती तर मनाला आनंद हा शब्द योग्यच नाही, पण थोडंसं समाधान वाटलं असतं, कारण का माझी अपेक्षा होती की सरकारनी त्यांना अरेस्ट करायला हवी होती. शरण काय म्हणताय, याच्यात कसलं शरण? एका माणसाचा खून झालेला आहे, ज्या पद्धतीने झालेला आहे आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर त्यांच्या कुटुंबाचे जे अश्रू, त्यांच्या लेकीचे अश्रू हे आयुष्यात कोणीच विसरणार नाही.
ताई, वाल्मिक कराड यांनी शरण देण्याच्या आधी एक व्हिडिओ पोस्ट केला होता.
ताई, मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली होती. आता ही मागणी आहे का जेणेकरून चौकशीमध्ये?
त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्यावरती राजकीय सुराने हे सगळे आरोप होत आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक व्हावी आणि शिक्षा व्हावी ही माझी देखील इच्छा आहे.
मला गंमत एकाच गोष्टीची वाटते की माणूस म्हणजे आपण सगळे इन्क्लुडिंग चॅनल्स आणि पोलीस यंत्रणा त्यांना शोधतच होती ना, तर माणूस एक व्हिडिओ व्हायरल करतो पण तो आपल्याला सापडत नाही. हे खूप धक्कादायक आहे आणि वेदना देणार आहे, कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांवर प्रचंड विश्वास आहे. महाराष्ट्राच्या ह्या पोलिसांची वर्दी आणि मान सन्मान आम्ही दिल्लीतही जेव्हा जातो तेव्हा आम्ही अभिमानाने सांगतो की महाराष्ट्राचे पोलीस हे महाराष्ट्राची नाही भारताची शान आहेत. आणि अशी काय गोष्ट किंवा हिंमत कशी होऊ शकते एखाद्या व्यक्तीची ज्याच्याबद्दल गेले अनेक आठवडे सातत्याने चॅनल्सवर समाजात एवढा रोष आहे, तो एक व्हिडिओ काढतो, त्यानंतर तो पोस्ट करतो, आणि त्याला अरेस्ट होत नाही, हे अचंड प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे आणि दुःखही गोष्टीचं होतं. याचं कारण असं की त्या कुटुंबाबद्दल, त्याला न्यायाबद्दल कोणी बोलणार आहे का नाही? हा काही चॅनल्सचा इव्हेंट नाही हो. माणुसकी कुठे गेली आपली? म्हणजे खरं तर मीडियाचे मी मनपूर्वक जाहीर आभार मानते की तुम्हीही अतिशय चांगल्या पद्धतीने हे दाखवत राहिला आणि त्या दोन्ही कुटुंब, मग परभणी असेल आणि बीड असेल, या दोन्ही कुटुंबांना न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची राहणार आहे. आणि जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही, मला वाटतं माणुसकीच्या नात्याने राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र लढलं पाहिजे.
पुरावे नष्ट झाल्यानंतर ते आज सरेंडर झाले असं तुम्हाला वाटतं का?
काही सांगता येत नाही. मला असं वाटतं आपण होम मिनिस्ट्रीचं काय स्टेटमेंट येतं ह्याची वाट बघूया. पण तो व्हिडिओ करणं म्हणजे मला विचाराल तर चीड येणार आहे. ते एकीकडे जेव्हा सरकार त्यांना अरेस्ट करू पाहतंय, त्यांच्या विरोधात गेले पंधरा वीस दिवस रोज बातम्या येत आहेत, त्याचा एक व्हिडिओ करून व्हायरल करून शरण येणं वगैरे, मग हे शरण होऊ शकतात. तुम्हाला चॅनलवर आधी बातमी होती, मग आपल्या पोलिसांना कसं कळलं नाही हे कुठे होते? हा प्रश्न येतोच ना मनात.
पोलिसांचं अपयश आहे.
मी तुम्हाला सांगू, महाराष्ट्राच्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच्यामुळे मी पोलिसांच्या विरोधात खरंच कधी बोलत नाही. म्हणजे जेव्हा एस पीची बदली झाली बीडच्या, तेव्हाही मी म्हणले की मी त्या एस पीला एवढ्यासाठीच दोष देत नाही, कारण का त्या एस पीची चूक कदाचित हा कदाचित नसावी, त्याला कोणी फोन केला हा प्रश्न मला, म्हणजे नुसता पोलिसाची बदली करून हा प्रश्न सुटत नाही, त्याच्या मागे कोण आहे, ते षडयंत्र कुणाचं आहे, ती कुठली मोठी ताकद संतोष भाऊंच्या मारेकऱ्यांना वाचवतीये, या मुळाशी आपण गेलं पाहिजे. कारण का त्या हा पक्षाचा विषय नाहीये, हा प्रवृत्तीचा विषय आहे. आणि अशी प्रवृत्ती राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी ती थांबवली पाहिजे. महाराष्ट्राच्या साठीही महत्वाची आहे, राज्य कुणाचंही असू दे, हा राजकारणाचा विषयच नाहीये. पण या प्रवृत्तीच्या विरोधात आपण कधीतरी राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने लढण्याची वेळ आली आहे. कारण का हे महाराष्ट्राला न शोभणार आहे, म्हणजे अस्वस्थ करणार आहे.
सुरेश धस मागणी करतायत की बीडचं पालकमंत्री पद स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं तरच या बीडमध्ये जो काही गैरप्रकार चालू आहे त्याला आळा घालू घातला जाऊ शकतो. आपल्याला काय वाटतं या?
नाही नाही ते देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, अर्थातच एक मुख्यमंत्री म्हणून आमच्याही त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. मग पालकमंत्री ते झाले नाही झाले हा माझ्यासाठी तो त्यांचा स्थानिक अंतर्गत विषय आहे. माझं म्हणणं आहे, मुख्यमंत्री तुम्हाला एवढी मोठी मेजॉरिटी दिली आहे, एक नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक महिला म्हणून मी आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला न्याय मागते की तुम्ही आम्हाला न्याय द्या. एवढी मोठी तुम्ही मेजॉरिटी आहे, आम्हाला न्याय द्या. आमच्या ह्या जे लेकी सुना बहिणी आहेत त्यांना न्याय द्या. मला त्या त्यांच्या संतोष भाऊंच्या लेकीचे अश्रू जेव्हा जेव्हा तिचं मी भाषण बघते ना, प्रचंड अस्वस्थ करणार आहे.
ताई,
त्या अश्रूंचा की त्या लेकराचं हसणे खेळणे के दिन आहे. ती बिचारी लढतेय, झडतेय, लगट वडिलांसाठी करतेय. काय करावा म्हणजे त्या पोरीचं किती कौतुक केलं तरी खरंच कमी आहे. केवढी तिला ती ताकद तिच्या आईला आणि कुटुंबाला देते. बिचारी उभी राहते. एखादं म्हणजे जो जे झालंय त्यांच्या कुटुंबावर ते किती वाईट आहे मला सांगा. आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणजे छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात जर अशा घटना होत असतील तर मला असं विचाराल तर मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी, सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलून चर्चा करून महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये आणि यातला कुठलाही राजकीय रंग आपण देऊया नको, पण महाराष्ट्राची सुसंस्कृतपणा परत आणण्याची जबाबदारी ही आज आपण सगळ्यांनी माणुसकीच्या नात्याने घेतली पाहिजे.
काल धनंजय मुंडेंची मुख्यमंत्र्यांच्या सोबतच्या बैठकीला हजेरी आणि आज वाल्मिक कराड यांचं सरेंडर, या दोन्ही गोष्टी कुठेतरी तुम्हाला योगायोग वाटतोय का? कसं पाहता या गोष्टी दोन्ही?
मला माहिती नाही, म्हणजे काल भेट झालेली ही मला माहिती नाही. याचं उत्तर तुम्ही मला वाटतं मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल, मी कसं उत्तर देणार.
एक याचिका एक याचिका दाखल झालेली आहे की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिलं जाऊ नये किंवा दिलेलं जे मंत्रिपद आहे ते मंत्रिपद त्यांच्याकडून काढून घेण्यात यावं. कोर्टामध्ये अशी याचिका ही एकानी टाकल्याची माहिती मिळाली.
मला असं वाटतं तो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि ते अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल आणि नैतिकतेने विचार केला तर मला विश्वास आहे की ते महाराष्ट्राला न्याय देतील.
नाही, अशी याचिका न्यायालयात टाकण्यात आलेली आहे. न्यायालयामध्ये अशी
नाही, पण मला असं वाटतं शेवटी कॉन्शियन्स काहीतरी असतो की नाही आपला, तो तो कॉन्शियसली तो निर्णय त्यांनी संवेदनशीलपणे घ्यावा अशी महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीची भावना आहे. त्याच्यामुळे ती मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी आणि अजित पवार यांच्यापर्यंत ह्या भावना या चॅनल्समधून तर जातच असतील ना.
यापूर्वी असे अनेक उदाहरणं आहेत, जेव्हा आरोप झाले तेव्हा मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा राजीनामे दिले, पण या प्रकरणाला बावीस दिवस उलटले तरी सुद्धा मंत्रिपद दिलं जातं आणि राजीनामा राजीनाम्याबद्दल कोणी चकार शब्द काढत नाही.
या प्रकरणी.
मला असं वाटतं हा पुन्हा मी सांगते, हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, कारण का ते अजित पवारांच्या पक्षात आहेत, तुम्ही अजित पवार आणि देवेंद्रजींना हा प्रश्न विचारला पाहिजे. कारण का जी समाजात चर्चा आहे, मागणी आहे, ही तुमचं चॅनल गेले बावीस दिवस दाखवतेच आहे ना. त्याच्यामुळे समाजाला काय वाटतं, लोकांना काय वाटतं हे पारदर्शकपणे मीडिया, प्रिंट मीडियामध्ये पण येतं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण येतं.
महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस प्रामुख्यानं ज्या ज्यावेळेस आरोप झाले त्या त्यावेळेस तत्काळ राजीनामे घेतले गेले. बावीस दिवसांपासून एवढी मोठी घटना घडून देखील ना राष्ट्रीय अध्यक्षांचं कुठं उत्तर आहे ना मुख्यमंत्री या सगळ्या विषयासंदर्भात बोलतायत. कसं बघतायत विरोधक म्हणून कशी भूमिका राहणार?
हा विरोधक म्हणून प्रश्न नाही का माणुसकी राहिली आहे का नाही.
आणि एक अकाउंटेबिलिटी, एक सशक्त लोकतंत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना न्याय आणि मत मांडण्याचा अधिकार आहे, जो आपण सातत्याने मागतोय. सरकारला एवढी मोठी मेजॉरिटी महाराष्ट्राने दिली आहे, आमची माफक अपेक्षा आहे की थोडा संवेदनशीलपणा या सरकारने दाखवावा. आणि हा फक्त त्या कुटुंबाचा विषय नाही, आपण सगळे त्या कुटुंबाचे एक अविभाज्य भाग आहोत. परवाचा मोर्चा तुम्ही बघितला, त्यातल्या लोकांच्या भावना तुम्ही ऐकल्या, अस्वस्थ करणाऱ्या, आणि त्याच्यात कुठलाही पक्ष नव्हता. तिथे माणुसकीच्या नात्याने सगळे परवा बीडला जमले होते आणि मला ते एक समाधानकारक होतं आणि एक आशेचा किरण होतं की आजही या देशात माणुसकी जिवंत आहे. सगळे राजकारण बाजूला ठेवून त्या दिवशी बीडला एकत्र आले होते, त्याच्यामुळे माणुसकी जिवंत आहे आणि तो संवेदनशीलपणा महाराष्ट्र.
ते दोन नगरसेवक चौकशी सपोर्ट करत होते. बर.